चोरीचे दागिने विकण्यासाठी आलेल्या दोन जणांना शहर गुन्हे शाखेच्या पोलिसांनी अटक केली. हनुमंत बोडके, वय वर्ष बावीस, राहणार अण्णाभाऊ साठेनगर, धाराशिव आणि नागेश पाटोळे, वय वर्ष तेवीस, राहणार संजयनगर, सांगली, सध्या राहणार गणेशनगर, धाराशिव अशी त्यांची नावे आहेत. दोघांकडून एक लाख ऐंशी हजाराच्या सोन्याचे दागिने हस्तगत केले. त्यांनी महिलांच्या गळ्यातील दागिने चोरल्याची कबुली दिल्याचे पोलिसांनी सांगितले. पंधरा एप्रिल रोजी रात्री आठच्या दरम्यान रेखा बिजली, वय वर्ष तेहतीस, राहणार मंत्रीचंडकनगर, भवानीपेठ, सोलापूर यांच्या गळ्यातील गंठण चोरी चोरांनी हिसकावून नेले होते. याबाबत तपास सुरू होता. सी सी टी व्ही चित्रीकरणाची तपासणी केली. पोलिसांनी दोन मे रोजी चोरीचे दागिने विकण्यासाठी रूपाभवानी मार्गे सराफ बाजारात येणाऱ्या दोघा संशयितांना पाणी गिरणी गेटसमोरील रस्त्यावर पकडले. त्यांच्याकडून पोलिसांनी गुन्ह्यातील दुचाकी, सोन्याचे गंठण, मोबाईल असा एक लाख ऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. सदरची कामगिरी एम राजकुमार, पोलीस आयुक्त, सोलापूर शहर, डॉक्टर दीपाली काळे, पोलीस उपायुक्त, गुन्हे शाखा, सोलापूर शहर, राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त, गुन्हे शाखा, तसेच सुनील दोरगे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली नेमणुकीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर व पथकातील पोलीस अंमलदार संदीप जावळे, विनोद राजपूत, राजकुमार पवार, इम्रान जमादार, उमेश पवार, सिद्धराम देशमुख, अजय गुंड, सतीश काटे, बाळासाहेब काळे तसेच सायबर पोलीस स्टेशनकडील प्रकाश गायकवाड व मच्छिंद्र राठोड यांनी केली आहे.